नमस्कार, Pratishthan Academy तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत. मी Hemant Tandale. आज आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2026ची जे विद्यार्थी तयारी करतात त्यांच्यासाठी एक 120 दिवसाचा डिटेल प्लॅन घेऊन आलो आहे. एक स्ट्रक्चर्ड प्लॅन जो तुम्ही फॉलो करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, तुमचा ऑप्शनल असं सगळ्या विषयांची पॅरलली तयारी करता येणार आहे. तर हा प्लॅन कशासाठी तयार केला आहे तुम्हाला माहिती आहे. नुकतीच राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2025ची पहिली आन्सर की आली आहे आणि यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात संभ्रमाचं वातावरण आहे. बरेच विद्यार्थी काठावर आहेत, 100 स्कोर आहे, 105 स्कोर आहे, काही विद्यार्थी त्यापेक्षाही कमी असतील आणि त्यांना पुढच्या वर्षीची तयारी करायची आहे. आता पुढच्या वर्षीची तयारी करायची म्हटल्यावर एक नियोजन आलं, आपल्याला ते स्ट्रिक्टली फॉलो पण करणं आलं. ह्या सगळ्या गोष्टीच सेंटरला ठेवून Pratishthan Academy तुमच्यासाठी एक इंटिग्रेटेड प्लॅन घेऊन आली आहे. तुम्ही जर तो फॉलो केला तर 100% तुम्हाला विदाऊट कन्फ्युजन एकदम क्लिअरिटीने पुढच्या वर्षभराची तयारीचं प्लॅनिंग मिळणार आहे. तर नक्की प्लॅन कसा असणार आहे, यामध्ये काय काय डिटेल आहेत आपण बघूया. <clears throat> सुरू करू. हा बघा, 120 दिवसाचा प्लॅन आहे. यामध्ये पूर्व आणि मुख्य जे विद्यार्थी 2026ची तयारी करताय त्यांच्यासाठी असणार आहे. यामध्ये राज्यसेवा पूर्वचे विषय जे कुठले आहेत आपल्याला माहिती आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, विज्ञान आहे, राज्यशास्त्र आहे. याची सकाळी 5 तासामध्ये आपण तयारी करतोय. त्यासोबतच तुमचा जो सामान्य अध्ययनचे 1, 2, 3 आणि 4 असे जे पेपर आहेत मुख्यचे ते, आणि तुमचा जो वैकल्पिक विषय तुम्ही कुठलाही घेतला असेल, हिस्ट्री घेतला असेल, PSIR घेतला असेल तो, आणि त्यासोबत तुम्हाला याचे संध्याकाळी 4 तासासाठी अभ्यास करायचा आहे. सकाळी 5 तास आणि संध्याकाळी 4 तास. बघा, 9 तासाचा अभ्यास. तुम्ही म्हणताल की सर मी 12 तास अभ्यास करतो, काही म्हणेल मी 14 तास करतो, कोणी 15 तास अभ्यास करतील. विद्यार्थी मित्रांनो, दररोज किती अभ्यास करतो हे जितकं इम्पॉर्टंट आहे तितकंच इम्पॉर्टंट तेच अभ्यासाचे तास दररोज अभ्यास करणं जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे एक दिवशी 15 तास अभ्यास केला, दुसऱ्या दिवशी 12 तास केला आणि तिसऱ्या दिवशी 3 तास केला आणि ह्याचं जे ॲव्हरेज काढलं तर ते खूप कमी येतं. त्यामुळं आपण इथं 9 तासाचंच नियोजन दिलं आहे. या 9 तासामध्ये सकाळच्या 5 तासात तुम्हाला GSचा स्टॅटिक अभ्यास करायचा आहे, 3 तासामध्ये तुम्हाला GS मुख्य आणि ऑप्शनलचा अभ्यास करायचा आहे आणि 1 तासामध्ये डेली मेन्स आन्सर रायटिंग करायची. आता तुम्ही म्हणताल की सर ह्यामध्ये शनिवारी आपण रिव्हिजन दिली आहे आणि रविवारी तुम्हाला वीकली टेस्ट. हा तर आपला प्रतिष्ठानचा फॉर्मॅट तुम्हाला माहितीच आहे. आता तुम्ही यामध्ये म्हणताल की सर हा प्लॅन सुरू कधी होतोय, तर नक्कीच हा प्लॅन सुरू होतोय 1 डिसेंबर 2025 पासून. 1 डिसेंबर 2025 म्हणजे आपण ऑलरेडी पूर्वची तयारी करण्यासाठी खूप लेट झालोय. आपल्याला आपली या वर्षीची म्हणजे 2026ची राज्यसेवा पूर्वपरीक्षा कधी आहे माहिती आहे, 31 मे 2026ला आहे. आपण जर एक वर्षभराची सायकल बघितलं तर आपण 3 ते 4 महिने ऑलरेडी लेट आहोत. आपण जर त्या सायकलचा विचार केला तर बरेच विद्यार्थी आधी ऑप्शनल करतात, GS करतात, मग प्रीकडे येतात. असं एक स्ट्रक्चर ज्याला जे सुटेबल आहे त्या पद्धतीने तो अभ्यास करत असतो. आता तुम्ही पूर्वचा अभ्यास करत होता, मग आत्तासुद्धा आपण पूर्वपरीक्षा सोडून देऊन चालणार नाही. पूर्वपरीक्षेला आपल्याला आत्ता कमी स्कोर आला आहे, पुढच्या वर्षीची पूर्व आपल्याला 100% सिक्युअर करायची आहे. म्हणजे पूर्वपरीक्षेचा अभ्यास आपण आत्तापासून करणार आहेत. तुम्ही म्हणाल की सर पूर्वचा करतोय, मग मुख्यचं काय? जे टॉपिक पूर्वला आहेत तेच टॉपिक आपण मेन्सला पण करतोय. कसं ते मी पुढे समजून सांगतो, पण तुम्ही पहिले प्लॅनकडे लक्ष द्या. हा प्लॅन 1 डिसेंबर 2025ला सुरू होतोय. हा प्लॅन संपणार कधी आहे? हा प्लॅन संपणार आहे 22 मार्च 2026ला. ठीक आहे. हा प्लॅन किती आठवड्यांचा असणार आहे? हा प्लॅन असणार आहे 16 आठवड्यांचा. 16 गुणिले 7 ह्याच्यामध्ये होतात 112 दिवस. ठीक आहे. आणि बाकीचे 8 दिवस आपले आपण टेस्ट सिरीज किंवा रिव्हिजनला पकडलेत. असा हा 120 दिवसाचा प्लॅन आहे. 22 मार्चला ज्या अर्थी तुमचा सगळा अभ्यास कव्हर होईल, त्यानंतर तुम्हाला फक्त रिव्हिजनसाठी वेळ भेटेल आणि तो रिव्हिजन तुम्ही टेस्ट सिरीज आणि रिव्हिजन अशा पद्धतीने वापरलेला टाईम जास्त योग्य ठरेल. तर चला सुरू करू आपण. डे 1, डे 2, डे 3, डे 4 आणि डे 5, डे 6 असं ह्याचं नियोजन तुम्हाला दिवसावाईज दिलेलं आहे. सातव्या दिवशी जो सहावा दिवस म्हणजे इथे सोमवारी तुमचा प्लॅन सुरू होतोय. डे 1 तुमचा सोमवार असणार आहे. इथे शनिवारी जो आठवडाभर अभ्यास केला आहे त्याची तुम्हाला रिव्हिजन करायची आहे, हे वीकली रिव्हिजन. आणि जो सातवा दिवस रविवारी, त्या दिवशी तुम्हाला Pratishthan Academyची टेस्ट द्यायची आहे. ही तुमची पूर्वची टेस्ट. आता मुख्यचं नियोजन काय? तुमचे जे संध्याकाळचे 4 तास आहेत त्यात तुम्ही 2 तास ऑप्शनलसाठी द्यायचे आणि 1 तास GSसाठी द्यायचा आहे. यामध्ये Pratishthan Academyचा रोल काय? तर आता इथे काय होतं, हा अभ्यास करताना पूर्वपरीक्षेचा तुम्हाला हे टॉपिक सगळे फॅमिलियर आहेत. तुम्हाला माहिती आहे प्रागैतिहासिक काळ, हडप्पा संस्कृती, वैदिक, उत्तर वैदिक, जैन, मौर्य. आता पूर्वचा अभ्यास करताना तुम्ही काय काय समस्यांना फेस केलं, तुम्हाला लक्षात आलं की आपण पूर्वसाठी जे काही सोर्सेस वापरले होते त्यातनं फायनलला आपल्याला प्रश्न सुटले नाहीत. माझा एक संभाव्य उत्तरांचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघा, तुम्हाला कळेल इतिहासाचे प्रश्न कुठून आले. तर प्रश्न कुठून येतात, आपलं नेहमी काय होतं, सोर्स चुकतो अभ्यासाचा. तर मग आणि कशा पद्धतीने पेपरकडे गेले पाहिजे, विषयाकडे गेले पाहिजे, हे एक आपली स्ट्रॅटेजी चुकते. ते सेंटरला ठेवून आम्ही तुम्हाला एक याचा एक व्हिडिओ करून देणार की आठवडाभरामध्ये तुम्ही कोणते पॉईंट महत्त्वाचे वाचले पाहिजेत, काय कशा पद्धतीने त्याच्या नोट्स काढल्या पाहिजेत, कशा पद्धतीने आपण त्याचे PYQsकडे बघितलं पाहिजे आणि अभ्यासामध्ये कुठले मुद्दे तुम्ही समाविष्ट केले पाहिजेत, हे सगळं तुम्हाला पूर्वसाठी सांगितलं जाईल. सोबतच आता इथे आपण ह्यामध्ये काय काय आर्ट अँड कल्चरची तयारी मुख्यची करू शकतो. मग आर्ट अँड कल्चरसाठी कसं आपण वाचलं पाहिजे त्याचा एक GSचा प्रश्न आपल्याला लिहून बघायचा आहे. आपण दररोज एक प्रश्न GS मुख्यचा लिहून बघणार आहे. तुम्ही म्हणाल सर कसं ते, तर त्याचं तुम्हाला डिटेल मार्गदर्शन नंतर केलं जाईल, वीकली मार्गदर्शन केलं जाईल. तर त्याच्यामध्ये इथे आपण एक एक प्रश्न GSचा प्रत्येक दिवशी 5 दिवस लिहून बघणार आहे. 5 दिवस लिहिला म्हणजे 16 पंचे 80, आपला 16 आठवड्याचा प्लॅन आहे. तुमचे 80 प्रश्न असेच दररोज एक एक प्रश्न मॉडेल आन्सर तयार होणार आहे. म्हणजे मुख्यची तयारी आपण GSची करतोय, सोबतच आपण ऑप्शनलची करतोय, ऑप्शनलचा आपण इथं रिव्हिजन पण करणार आहे आणि सोबतच आपण याची टेस्ट पण लिहिणार आहे आणि सायमल्टेनियसली आपण पूर्वची पण टेस्ट देतोय. म्हणजे पूर्व आणि मुख्य या दोन्ही परीक्षेचा बॅलन्स्ड अभ्यास आपण या प्लॅनमध्ये करणार आहोत. हा एक आठवडा तुम्हाला लक्षात आला. असं पुढं 16 आठवड्याचं नियोजन आम्ही तुम्हाला दिलंय. यासोबतच ह्याच्यावरच्या ज्या कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आहेत, ह्याच्या ज्या सेक्शनल टेस्ट तर होतच राहतील, त्यासुद्धा पुढे आहेत. आपण वन बाय वन बघा. आता Pratishthan Academyची टेस्ट सिरीज का, बरोबर ना? तुम्हाला असं वाटेल की मार्केटला भरपूर टेस्ट सिरीज आहेत सर, प्रतिष्ठानच्या टेस्ट सिरीज आम्ही का कशा सोडवायच्या, का सोडवायच्या? हा आपल्या पहिल्या टेस्ट सिरीजमधला प्रश्न, म्हणजे आपण जी 2025साठी टेस्ट सिरीज केली होती त्या टेस्ट सिरीजमध्ये हा आपला प्रश्न बघा आणि हा तुमचा राज्यसेवेला आलेला प्रश्न बघा, किती सिमिलॅरिटी आहे बघा. आपल्या पहिल्या टेस्टमधून 3 प्रश्न ॲज it is राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025ला होते. आपण पूर्व परीक्षेचे प्रश्न प्रेडिक्ट करू शकतो, तसेच आपण राज्यसेवा मुख्यचे पण प्रश्न प्रेडिक्ट करू शकतो. हीच एक गोष्ट लक्षात ठेवा. हे तुम्हाला मी समोर दाखवण्याचं कारण एवढंच की Pratishthan Academyच्या ज्या काही टेस्ट सिरीज आहेत त्या जर तुम्ही काळजीपूर्वक सोडवल्या तर 100% तुमचा कॉन्फिडन्स येईल. त्यातले बरेचसे प्रश्न तुम्हाला परीक्षेत पण दिसतील आणि तुमचा एकदम चांगलं प्लॅनिंगने अभ्यास होईल. तर चला पुढे बघू. वीक 2 8 डे 8 टू डेट 14 असं दिलं आहे. ह्याच्यामध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास इथे परत तुम्हाला प्लॅनिंग करून दिलं आहे. इथे तुम्हाला वीकली रिव्हिजन असणार आहे आणि प्रतिष्ठानची तुम्हाला टेस्ट पण द्यायची. ह्याच्यामध्ये 25च MCQ असं स्वरूप असणार आहे. 25 MCQ, इकडे 2 प्रश्न तुम्हाला GSचे, 1-2 प्रश्न तुम्हाला ऑप्शनलचे, असं तुम्हाला मेन्सची सिरीज, असं तुम्हाला कंबाईन करून आपण तुमचे टेस्ट सिरीजचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर तुम्ही फक्त ह्या डेडिकेटेडली अभ्यास करायचा आहे 5 दिवस, त्यानंतर रिव्हिजन करायचे आणि टेस्ट द्यायचे, असं प्लॅनिंग आहे. हे वीक 2, हे वीक 3साठी बघा मॉडर्न इंडियाचे टॉपिक आहेत. तुम्हाला कुठे काय वाचायचं त्याचा व्हिडिओ बनवून दिला जाईल. म्हणजे सोमवारी जेव्हा तुमच्या प्लॅनिंगची सुरुवात होईल तेव्हा तुम्हाला एक व्हिडिओ प्रोव्हाइड केला जाईल आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करायचा. त्यामध्ये पूर्व आणि मुख्यचा गायडन्स दिला जाईल, सोबतच तुम्हाला वीकली रिव्हिजन पण करायचे आणि ते झालं की तुम्हाला टेस्ट लिहायचे. तुम्ही बघा टेस्टचं महत्त्व इतकं जास्त आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही टेस्ट दिल्यानंतर बनता, तुम्हाला प्रॉपर परीक्षेचं एन्व्हायरमेंटमध्ये टेस्ट सोडवल्यावर कळतं की आपण कुठे चुका करतो, सिली मिस्टेक कुठं करतो, आपण साध्या साध्या कशा गोष्ट चुका टाळता येऊ शकतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण टेस्ट दिल्याशिवाय समजत नाही. म्हणून आपण प्रत्येक रविवारी तुमच्यासाठी टेस्ट ठेवलेली आहे.
ऑप्शनलचं आणि GSचं जे टाइम टेबल आहे ते सगळीकडे तुम्हाला एक सिमिलरच दिसेल. आता इथे पण बघा, वीक चौथा ह्याच्यामध्ये हे मॉडर्न इंडियाचा काही पार्ट आहे आणि इथं 28 डिसेंबरला आपण टेस्ट लिहितोय प्रतिष्ठानची, ही मॉडर्न इंडियावर असणार आहे. सोबतच परत एक मॉडर्नची टेस्ट आहे. आता हे बघा, टोटल मी सुरुवातीला सांगितलं जसं आपण आत्तापर्यंत 35 दिवस बघितले. ह्या 35 दिवसामध्ये प्रत्येक आठवड्याला आपली एक एक टेस्ट होती. आपल्या हिस्ट्रीच्या नाही म्हटलं तर एक 5 ते 6 टेस्ट ह्याच्यामध्ये लिहून होत आहे, तुमच्या पूर्वच्या लिहून होत आहेत. जे टॉपिक इकडे सिमिलर आहेत, म्हणजे जे राज्यसेवा मुख्यला पण आपण लिहू शकतो तेच टॉपिक आपण लिहून पण बघणार आहेत, जेणेकरून आपल्याला अभ्यासाचा ताण येणार नाही, आपल्यामध्ये हे कन्फ्युजन राहणार नाही की सर मी पूर्वचा अभ्यास करतो, माझे मेन्स नाही होत आहे, माझा ऑप्शनल नाही होत आहे. तर आपण एक असंच त्याला साचेमध्ये बसवलं की समजा तुम्ही हिस्ट्रीचं अँशियंट वाचताय, लगेच आपण हिस्ट्रीचे काहीतरी अँशियंटचं टेस्ट लिहितोय किंवा आपण GSचे क्वेश्चन लिहितोय. सोबतच तुम्ही मिडिवल वाचताय, आपण मिडिवलचं काहीतरी लिहून बघतोय. तुम्ही मॉडर्न वाचताय, आपण मॉडर्नचे प्रश्न लिहून बघतोय, जेणेकरून आपला असा सोबत सोबत GS मुख्यचा आणि पूर्वचा अभ्यास जाणार आहे. आणि ऑप्शनल तर आपण करतच आहोत. तुम्ही ऑप्शनलची बॅच कुठेही केली असेल, आपल्याकडेही काही ऑप्शनल आहेत, तुमचा कुठला ऑप्शनल आहे आमच्याशी कनेक्ट करा, आम्हाला सांगा, आम्ही त्यातही तुम्हाला मदत करू. तर अशा पद्धतीने पहिले जे 5 आठवडे आहेत त्यामध्ये आपला इतिहास कव्हर होतोय पूर्ण. आणि आपण आता 5 जानेवारीला आहे, 5 जानेवारी 2026. इथे आपण पॉलिटीसाठी परत बघा, डे 1, डे 2, डे 3, डे 4, डे 5, प्रत्येक प्लॅन आपला सोमवारी सुरू होतोय. इथे आपण शनिवारी याची रिव्हिजन करणार आणि आपण प्रतिष्ठानची टेस्ट लिहिणार. ऑप्शनलचा पण तसंच, इथं ऑप्शनलचा अभ्यास केला, GSचा एक एक प्रश्न, ह्याचे तुम्हाला मी मॉडेल आन्सर देणार. मॉडेल आन्सर दिल्यानंतर काय होईल की तुम्हाला आधी प्रश्न कसा लिहायचा ते पण शिकवलं जाईल, सोबतच मॉडेल आन्सर, जेणेकरून तुमचं एक कॉन्क्रीट प्लॅन, म्हणजे जोपर्यंत 22 मार्च येत नाही तोपर्यंत तुमच्या हातामध्ये एक 70-80 मॉडेल आन्सर तयार असतील, 70 ते 80 प्रश्न तुम्ही लिहिलेले असतील आणि तुमचा कॉन्फिडन्स एकदम चांगला असेल. आता ही परीक्षा कॉन्फिडन्सची आहे, दररोज तुमचं स्ट्रिक्टली प्लॅनिंग फॉलो करण्याची आहे, डिसिप्लिनची आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. इथे बघा, ऑप्शनल आणि GSचं रिव्हिजन, त्यासोबत मेन्सची टेस्ट आहे. वीक 7 म्हणजे आपण ह्यात परत पॉलिटीचा सेकंड पार्ट करतोय. आता ह्यातले काही काही महत्त्वाचे टॉपिक जे आपण इथे इन्क्लूड केलेत, आपण जे टेस्ट सिरीजमध्ये प्रश्न इन्क्लूड करणार आहेत त्यामध्ये तुमच्या ह्याची पूर्ण रिव्हिजन होईल, ही काळजी घेतली जाईल. इथे बघा परत 25 MCQ असणार आहेत आणि मी सांगितलं तसं तुम्हाला GSचं आणि ऑप्शनलचे पण काही प्रश्न आहेत दिसतील, अशी तुम्हाला एक इंटिग्रेटेड टेस्ट द्यायची आहे. सोबतच <clears throat> प्रतिष्ठानची सेक्शनल फुल लेंथ टेस्ट, म्हणजे कुठलाही विषय कंप्लीट झाल्याच्या नंतर, जसं इथे आपण मागे बघितलं, आपण हिस्ट्री कंप्लीट झाल्याच्या नंतर हिस्ट्रीची एक फुल लेंथ सेक्शनल टेस्ट 100 क्वेश्चनची दिली, तशीच आपण आता पॉलिटी कंप्लीट झाल्यानंतर फुल लेंथ एक सेक्शनल टेस्ट लिहून पॉलिटीची बघणार आहे. म्हणजे पॉलिटीचा आपण सेक्शनल ती पण लिहिणार, परत आपण इकडे जी मेन्सची आहे ती पण आपण चांगली 10 प्रश्नांची लिहून बघणार, जेणेकरून लिहिण्याचं पण बॅलन्स राहील आणि पूर्वचं पण बॅलन्स राहील. आता पुढे बघा, हे भूगोल आहे. भूगोलामध्ये भारताचा भूगोल आपण NCERT किंवा बेसिक स्टेट बोर्ड सेंटरला ठेवणार आहे.
काय वाचायचे, कुठून वाचायचे, कोणतंही कन्फ्युजन तुमच्या मनामध्ये राहणार नाही. ते तर आम्ही तुम्हाला व्हिडिओमधून सांगूच. इथे प्लॅन काय फक्त समजून घ्या. इथे बघा, आपण 26/1 म्हणजे जानेवारीच्या 26 पासून सुरू करतोय. इथे प्रतिष्ठानची पहिली एक वीकली टेस्ट तुम्हाला जॉग्रफीचा एवढ्याच पार्टवर वाचायची. हे किती सुटसुटीत आहे बघा. दररोज कोणता टॉपिक वाचायचा आहे, कुठून वाचायचा आहे, हे डिटेल आम्ही तुम्हाला सांगितलंय. सोबतच हे ऑप्शनल आणि GSचं स्ट्रक्चर सेम राहणार आहे. दुसरा आठवडा आपण परत जॉग्रफीसाठी दिलाय. आपण 10व्या आठवड्यापर्यंत आलो. टोटल 16 आठवडे आपले. हे जॉग्रफीचं बघा, इथे हा पार्ट आहे. आता इथे जगाचा प्राकृतिक भूगोल दिलाय, तर आपण लगेच काय करणार, इकडे मेन्समध्ये आपण क्वेश्चन लिहून बघणार. आपल्याला जो आलाय PYQ लिहू, कधी आपण फ्रेम केलेला लिहू, बाकी आपल्या टेस्ट सिरीजमधला प्रश्न लिहू, आपण लगेच तो लिहून बघायचा. आणि मग आठवड्याभराची इथे झालं एवढं सिलेबस कव्हर की आपण इथे लगेच एक टेस्ट लिहून बघायची. म्हणजे आपल्याला मुख्यचं एकदम चांगल्या पद्धतीने प्रिपरेशन होणार आहे, सोबतच आपलं प्रिलिमचं प्रिपरेशन पण होणार आहे. ह्याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल बघा, इथे परत आपण एक सेक्शनल फुल लेंथ टेस्ट घेतोय. आत्तापर्यंत आपल्या पॉलिटी, हिस्ट्री आणि जॉग्रफीच्या 100 क्वेश्चनच्या फुल लेंथ 3 टेस्ट झालेल्या आहेत. आपण 15/2 म्हणजे फेब्रुवारीच्या 15 तारखेला आहोत, तोपर्यंत आपले 3 विषय झालेले आहेत, आपल्या 3 फुल लेंथ टेस्ट झालेले आहेत. आपले मॉडेल आन्सर पण आता किती 11 आठवड्यात आहेत, 11 गुणिले 5 किती झाले बघा, 55 मॉडेल आन्सर तुमच्याकडे तयार आहेत. हे मॉडेल आन्सर तुम्ही रिवाईज करू शकता. सोबतच तुमचा एक लिहिण्याचा कॉन्फिडन्स आणि एक रिदम पण तयार झालेली आहे. पुढे बघा, 12व्या आठवड्यात आपण इकॉनॉमिक्स, आता इकॉनॉमिक्स नंतर का ठेवलाय, आपल्याला इकॉनॉमिक्सला थोडं करंटला पकडून अभ्यास करावा लागतो, म्हणून आपण हा नंतरच्या सेक्शनमध्ये ठेवलाय. इथे बघा, राष्ट्रीय उत्पन्न, बेरोजगारी, तुम्हाला टॉपिक सगळे माहितीच आहेत, पण ह्यासोबतच काय आहे, इथे तुम्हाला रविवारी टेस्ट द्यायची आणि शनिवारपर्यंत रिव्हिजन करायची आहे. हा फार बेस्ट प्लॅन आहे मित्रांनो. तुम्हाला इथे टेस्ट दिल्याच्या नंतर तुम्ही रिलॅक्स करू शकता, तुमची घरची काही कामं आहेत ती करू शकता. इथे रिव्हिजन आहे, इथे पण तुम्हाला थोडासा वेळ तुमच्या गोष्टींसाठी मिळेल आणि सोमवारपासून तुमचं फ्रेश प्लॅनिंग परत सुरू होतं. ठीक आहे, इथे 2 आठवडे झाले, परत प्रतिष्ठानची एक सेक्शनल टेस्ट इकॉनॉमिक्सची 100 क्वेश्चनची इथे आपण घेतोय. सोबतच आपण इथे इकॉनॉमिक्सचे पण प्रश्न लिहून बघणार. 2 आठवड्यात इकॉनॉमिक्स आहे म्हणजे तुमचे बघा, तुम्ही दररोज एक प्रश्न जर लिहिला, 10 प्रश्न की ज्यावर एक्सपेक्टेड प्रश्न येऊ शकतात ते आपण लिहून बघणार आहे. त्यामुळे ती पण तयारी तुमची होणारच आहे. मी प्रत्येक वेळेस मुख्यला सेंटरला ठेवून का सांगतोय की पूर्व आणि मुख्य असा एकत्रित अभ्यास करणंच अपेक्षित आहे. आपण 4 महिने प्लॅनमध्ये ऑलरेडी लेट आहोत, तर आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. आपल्या मनात असतं खूप वेळ अजून बघू, आत्ताच काय तयारी करण्याची गरज नाही. पण 1 डिसेंबरपासून जरी तयारी सुरू केली तरी 22 मार्चपर्यंत तुमच्याकडे फक्त फक्त 120 दिवस आहेत. तुम्हाला नीट अभ्यास करायचा आहे. त्यानंतरच्या 2 महिन्यात फक्त रिव्हिजन आणि प्रतिष्ठानच्या ज्या मेन टेस्ट सिरीज आहेत, आपल्या ज्या कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट आहेत, त्या तुम्हाला सोडवायच्या आहेत. त्यामुळं थोडंसं काळजीपूर्वक ह्या प्लॅनकडे बघा, हा प्लॅन फॉलो करा. पुढे काय सांगतोय बघा, सामान्य विज्ञान, ह्याच्यामध्ये 3 आठवडे ठेवलेत म्हणजे 21 दिवस आहेत, 3 टेस्ट होणार आहेत. दिनांक 2 मार्च 2026 ते 22 मार्च 2026. इथे संपलं आपलं सायन्स नंतर प्लॅन संपतोय. 2 मार्चला बघा सुरू झालं, इथे फिजिक्स सुरुवातीला घेतलंय. आता प्रतिष्ठानचा काय रोल आहे? आता तुम्ही बघा फिजिक्सचा अभ्यास करताना तुम्हाला माहिती आहे हे सगळे टॉपिक आहेत. आपण मार्केटला जातो, स्टेट बोर्डाचे पुस्तकं आणतो, इतर काही साहित्य आणतो आणि अभ्यासाला सुरुवात करतो. आत्ता ह्यावेळेसचे सायन्सचे प्रश्न खूप अवघड होते 2025 प्रीला, असं विद्यार्थ्यांचं मत आहे. हे प्रश्न कुठून आले? स्टेट बोर्ड हा एकमेव सोर्स त्यामधल्या बऱ्याचशा प्रश्नांचा तुम्हाला दिसतो. मग सायन्सचे प्रश्न करताना ध्वनी टॉपिकवर आपल्याला रिपीटेड प्रश्न आहेत, प्रकाश टॉपिकवर रिपीटेड प्रश्न आहेत. आपल्याला टॉपिक ठरलेले आहेत कशावर आयोग प्रश्न विचारतं. थोडं त्याला पॉइंटेड अभ्यास केला, चांगल्या नोट्स असतील तर 100% आपण स्पर्धेमध्ये पुढे राहू शकतो. हे बघा सायन्सचा पहिला आठवडा, ह्याची परत फिजिक्सची टेस्ट लिहिली, प्रतिष्ठान टेस्ट. त्यानंतर मेन्सला पण आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या काही करंट अपडेट आहेत त्या लिहून बघू, म्हणजे ते पण कन्फ्युजन आपल्या मनात राहणार नाही. सोबतच आपण इथं चालू घडामोडी, आता आपण काय करतोय इथं रिव्हिजन पण आहे आणि चालू घडामोडी एक नवीन सेक्शन पण ॲड केलं आहे. आधी पण म्हणजे आधी सगळं तयारी करताना तुम्ही चालू घडामोडीचा अभ्यास करायचाच आहे, सोबतच इथून तुम्हाला थोडंसं फोर्सनी चालू घडामोडी करावं लागणार आहे. पाठांतर, जे काही नवीन नवीन गोष्टी आपल्याला दिसतात त्यात नोट डाऊन करणं, त्याच्या नोट्स काढणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथनं करायचं आहे. इथे आपण ऑप्शनल म्हणजे आपण 2 मार्चपासून ऑप्शनल आणि GSचा अभ्यास थांबवतोय. फक्त आपण इथे सायन्स अँड टेक्नॉलॉजीचे जे प्रश्न आहेत 10 ते तुम्हाला लिहून बघायचे की जेणेकरून तुमचं तो पण पार्ट कव्हर होऊन जाईल. इथे बघा वीकली रिव्हिजन करायची आणि परत संडेला टेस्ट द्यायची. आठवडा 15 आलाय, 9 मार्च ते 15 मार्च. इथे बघा परत वीकली रिव्हिजन आहे. हे इकडे बघा चालू घडामोडी रिव्हिजन आहे. आपण 2 मार्च 2026ला काय केलंय, ऑप्शनल आणि GSचा अभ्यास थोडासा थांबवलेला आहे. आता पुढे बघा <clears throat> वीक 16, इथे 22 मार्चला येतात आपली प्रतिष्ठानची सेक्शनल फुल लेंथ टेस्ट असेल. ह्याच्यामध्ये सायन्सचे 100 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. सोबतच तुम्हाला एक मेन्सची पण टेस्ट द्यायची आहे आणि सोबतच तुम्हाला हे चालू घडामोडी त्याचं रिव्हिजन पण करत राहायचं आहे. हे तुम्हाला डिटेल डे बाय डे नंतर वीक वाईज आम्ही देणारच आहे. इथे फक्त तुम्हाला एक आउटलाईन लक्षात यावी, मनात कन्फ्युजन राहू नये की प्लॅन कुठला आहे का, कुठल्या प्लॅननी मी चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकतो, त्यासाठी हा प्लॅन आपण तयार केला आहे. हे बघा संपूर्ण सामान्य अध्यायांच्या 5 टेस्ट आपण घेणार आहे, 1, 2, 3, 4 आणि 5. याच्या तारखा पण इथं दिल्यात. 3 मेला आपली शेवटची टेस्ट असणार आहे, बरोबर आहे. इथे 4च्या ऐवजी इथे 5 आहे बघा. हां, आपली 3 मेला टेस्ट असणार आहे आणि आपली जी फायनल टेस्ट असणार आहे म्हणजे राज्यसेवेची परीक्षा असणार आहे ती 31 मे 2026ला असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर परत 20-25 दिवस भेटतात ज्यात आपण रिव्हिजन करू शकतो. आता फक्त तुमचं हे पूर्वची टेस्ट आहे का आणि मेन्सचं हे आन्सर रायटिंग आहे का? नाही. यासोबतच तुम्हाला डेडिकेटेड आपण राज्यसेवा मुख्य 2026ची पण टेस्ट सिरीज देतोय. याच्यामध्ये तुम्हाला पूर्व परीक्षेच्या नंतर डिटेल टाइम टेबल, त्यात पण असंच प्लॅनिंग, एकदम दररोज काय वाचायचं, कुठून वाचायचं, आधी काय काय मुद्दे कव्हर झाले, त्याच्या पुढचे मुद्दे जे काय असतील ते सगळं आपण यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला एक क्लिअरिटी आली असेल. 16 आठवड्याचा फार चांगला प्लॅन आपण तयार केला आहे. हा प्लॅन जर तुम्ही फॉलो केला तर 100% तुम्हाला फायदा होईल. आता हे बघा, ह्याला आपण नाव काय दिलंय? Pratishthan Extensive Mentorship Programme 2026. आता एक्सटेन्सिव्ह म्हणायमागं कारण काय की फक्त मेंटॉरशिप नाही की हे इकडून वाचा तिकडून वाचा. आजकाल कॉलवर पण सांगितलं जातं की हे वाचा ते वाचा, तसं करणार नाही आपण. आपण तुम्हाला पूर्व आणि मुख्यसाठीची टेस्ट सिरीज पण देतोय. ह्याच्यामध्ये मेन्सची टेस्ट सिरीज, पूर्वची टेस्ट सिरीज, ग्रूमिंग, चुकीच्या सवयी तुमच्या दूर केल्या जातील अभ्यासाच्या, तुम्ही आधी कुठून सोर्सेस वापरत असाल ते तुमचे बदलून तुम्हाला सांगितले जातील. सोबतच तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल, hand holding, daily answer writing, तुमचं दररोज आन्सर रायटिंग होणार आहे. मी सांगितलं 16 आठवडे 5 प्रश्न आपल्या आठवड्याला होत आहेत, तर ते आपलं डेली आन्सर रायटिंगमध्ये मॉडेल आन्सर भरपूर तयार होणार आहेत. सोबतच तुम्हाला 1 to 1 feedback, Pratishthan अकॅडमीच्या ऑफलाईन ऑफिसमध्ये तुम्ही येऊन आम्हाला वैयक्तिक तुमचा फीडबॅक पण तुम्हाला शेअर करायचा आहे, असे शेअर केला जाईल. आम्ही सांगितलं जाईल की तुम्हाला कुठल्या गोष्टींमध्ये इम्प्रूव्हमेंट करायची आहे. सोबतच पर्सनलाइज स्टडी प्लॅन. आता हा प्लॅन काही विद्यार्थ्यांना वाटेल की सर माझा हा विषय खूप चांगला आहे, मला थोडा बदल करून पाहिजे. आपण तो थोडासा वैयक्तिक अभ्यास पण योजना जो काय आहे प्लॅन आहे तो तुमचा बदलू शकतो. डाऊट सॉल्विंग सपोर्ट, तुमच्या छोट्यातल्या छोट्या प्रश्नाचं उत्तर पण आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला वाटत असतं की माझा हा प्रश्न खूपच नॉनसेन्स आहे, मी सरांना कसं विचारू, तो प्रत्येक प्रश्न तुम्ही आम्हाला विचारा, आम्ही त्याचं उत्तर देण्याचा तुम्हाला प्रयत्न करू. सोबतच ह्याची फीस, आता आपण ह्याची फीस किती ठेवली, ह्याची फीस असणार आहे 20,000 रुपये. 20,000 रुपये फीसमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? तुम्हाला आठवड्याच्या सुरुवातीला कुठून काय वाचायचं ते कळणार, सोबतच तुम्हाला मेन्सचं मॉडेल आन्सर मिळणार, तुम्हाला वीकली टेस्ट मिळणार, तुमचं हे नियोजन डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार. सोबतच तुम्हाला पुढची 2026ची मेन्सची टेस्ट सिरीज मिळणार आहे. तुमच्या केस स्टडीज याच्यामध्ये लिहून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. सोबतच तुम्हाला शॉर्ट रिव्हिजन नोट्स त्या पण आम्ही देऊ, त्या पूर्वसाठी नाही देणार, मुख्यसाठीच्या दोन विषयांच्या, म्हणजे ज्याच्यामध्ये इकॉनॉमिक्सचा थर्ड पेपर आहे आणि इथिक्सचा पार्ट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला लास्टला रिव्हिजनसाठी हायलाइटेड काही पॉईंट लागतात तेवढे आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या टेस्ट सिरीजमध्ये असणार आहेत. पूर्वला तुम्ही तुमच्याच सोर्सेसमधून अभ्यास करायचा आहे, पण मुख्यसाठी दोन विषयांच्या आपण शॉर्ट काहीतरी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर हे अशा पद्धतीचा प्लॅन आहे, ह्याची फीस एवढी आहे. नक्की तुम्ही Pratishthan Academyचा हा प्लॅन फॉलो करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, तुम्हाला 2026ची पूर्व आणि मुख्यमध्ये याचा 100% फायदा होणार आहे. यामध्ये एवढंच होतं. आपण आणखी पण भरपूर गायडन्स रिलेटेड किंवा इतर व्हिडिओ Pratishthan Academyच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला टाकत राहू. त्यासोबतच बघा, इकडे आपलं एक डिस्क्रिप्टिव्हचं चॅनल आहे, तुम्ही ते फॉलो करू शकता टेलिग्रामला. त्याच्यामध्ये बघा, आता इथे काय लिहिले, एक साधं बघा, परीक्षेतील कॉपी करण्यासंबंधित 3 नैतिक दृष्टिकोन. आता 3 नैतिक दृष्टिकोन सोबत आपण एक छोटीशी केस स्टडी दिली, तुम्हाला ते 3 नैतिक दृष्टिकोन कळाले. तर असं सोप्या सोप्या पद्धतीने सिलेबस समजून घेणं, त्याला ॲड्रेस करणं, ह्या गोष्टी तुम्हाला या चॅनलवर मिळतील. हे चॅनल तुम्ही फॉलो करा, खाली लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि सोबतच तुम्ही Pratishthan Academyचं ॲप डाउनलोड करा आणि या नंबरला आम्हाला कॉल करा. हा 9420375033 हा नंबर आहे. तुम्ही हा प्लॅन नाही घेतला, नाही लावला तरीही तुमच्या मनात काही डाऊट असतील मेन्सला प्रीला घेऊन, ते आम्हाला विचारू शकता. सोबतच आपली टीम सगळी असणार आहे जी तुम्हाला 100% गायडन्स आणि मदत करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, आपण नंतर भेटूया. धन्यवाद.